नमस्कार, मी सारिका sachi 1 marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यांच्या घरामध्ये असं सुकं खोबरं असतं आणि आपण ते जास्त खोबरं किराणामध्ये भरलं जातं. अर्धा ते 1 किलो तर नेहमी सगळ्यांच्या घरामध्ये हे शिल्लक खोबरं असतं आणि पावसाळ्यात बऱ्याच वेळेस या खोबऱ्यांना बुरशी देखील चढते आणि हे खोबरं काळपट देखील पडतं. तर हे वर्षभर अगदी वर्षानुवर्ष आहे तसं ठेवण्यासाठी आज मी एक छोटीशी किचन टिप्स घेऊन आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर या पद्धतीने खोबरं पावसाळ्यात ठेवलं तर तुमचं खोबरं अजिबात काळपट पडणार नाही किंवा त्या खोबऱ्याला बुरशी देखील येणार नाही. आहे तसं पांढरं शुभ्र वर्षानुवर्ष आहे तसं राहील. ही छोटीशी टिप्स नक्की वापरून बघा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं सुकं खोबरं घ्यायचं आणि हे स्वच्छ पुसून घ्यायचं, एका सुती कपड्याने पुसून घ्यायचं, तरच हे आहे तसं पांढरं शुभ्र राहतं. जर तुम्ही ते खोबरं आणल्यानंतर किंवा नारळ फोडल्यानंतर जर नाही फोडलं तर अशा प्रकारे त्याला डाग पडतात आणि ते खराब देखील लवकर होतं. तर आणल्यानंतर दुकानातनं फ्रेश खोबरं किंवा नारळातून वाळलेल्या नारळातून काढलेलं खोबरं स्वच्छ एका सुती कपड्याने पुसून घ्यायचं. आणि मग आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये अशी प्लास्टिकची पिशवी किंवा कॅरीबॅग असते. फक्त ते रेग्युलर आपण भाजीसाठी जी भाजी घालून दिली जाते ती वापरायची नाही. अशी थोडीशी जाड असणारी आपण घ्यायची आणि याच्यामध्ये हे सगळं खोबरं स्वच्छ पुसून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालायचं ठेवायचं या कॅरीबॅगमध्ये. बघू शकता आता हे खोबरं पांढरं शुभ्र आहे नाही आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला हे खोबरं आपण या पिशवीमध्ये ठेवतो त्यावेळेस त्याच्यातली पूर्ण हवा घालून हे खोबरं छान पॅक करून ठेवायचं, म्हणजे आहे तसं हे खोबरं वर्षानुवर्ष राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच ज्यावेळेस आपल्याला हे खोबरं पाहिजे त्यावेळेसच आपण हे खोबरं काढायचं, तेवढा भाग फ्रीजच्या बाहेर ठेवायचा. 10 ते 15 मिनिटांनी खोबरं आपल्याला वापरता येतं आणि शिल्लक राहिलेलं अशा प्रकारे पॅक करून परत हे फ्रीजरला न ठेवता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं अशा प्रकारे. जर ह्याच्यामध्ये तुम्ही जर हवा जाईल असं ठेवले तर मग हे परत काळपट पडू शकतं. यासाठी या पद्धतीने जर तुम्ही खोबरं पॅक करून ठेवलं फ्रीजरला तर वर्षानुवर्ष आहे तसं अगदी पांढरं शुभ्र, तुम्ही म्हणाल एक नाही अशी कितीतरी वर्ष तुम्ही असं आहे तसं खोबरं ठेवू शकता. 100% हे किचन टिप्स तुम्ही एकदा वापरून बघा, नक्की तुम्हाला याचा उपयोग होईल. बघा अशा प्रकारे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आणि काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आहे तसं हे 2 महिन्यानंतरचं खोबरं आहे, आहे तसं आहे. तर अशा प्रकारे ही किचन टिप्स तुम्हाला नक्की आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.